ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा.
आपले सिन्नरचे आमदार माणिकरावजी कोकाटे आता मंत्री आहेत, राज्यमंत्री, कृषी मंत्री. तर त्यांच्या विरोधात आता बरंचसं काही पुण्यामध्ये इतर ठिकाणी बऱ्याचशा बातम्या येतात आणि थोडासा गदारोळ झालेला आहे. कारण ते काय त्यांनी केलेली जी वक्तव्य आहेत ती वेगळ्याच प्रकारची आहेत. ते बहुसंख्य शेतकऱ्याला म्हणतात, काय रे बाबा कर्जमाफी करायची तुला, आणि ते सांगतात की तो मित्र होता म्हणून मी त्याला बोललो तसं. पण आता हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की शेतकऱ्या तुला कर्जमाफी करायची आणि कर्जमाफीचे पैसे जर जो मिळाले किंवा तुम्ही मोठे साखरपुडे करता, लग्न मोठमोठाले करता वगैरे, त्यावेळेस तुम्हाला काही समजत नाही आणि हे सरकारचे पैसे भरायला तुमच्याजवळ पैसे नाही आहेत. म्हणजे अशा आशयाचे जे काही विधानं त्यांनी केलेली आहेत. तसंच दुसरा त्यांच्यावर जो ठपका ठेवण्यात आला होता तो नाशिकमधील एक सदनिका घेतली त्या संदर्भामधला तो तुकाराम दिघोळे जे मंत्री होते माजी, तर त्यांनी तो त्यावेळेस केला होता. मग त्यांच्या मुलींना देखील यांच्या संदर्भामध्ये ती केस लढवली आणि त्याच्यामध्ये 2 वर्षाची शिक्षा ह्या आपल्या माधवरावांना झाली, हे माणिकरावांना झाली ती. तर आता ही शिक्षा झाल्यानंतर माणिकरावांनी एक जज असे बघितले की जज म्हणले आता परत हा निर्णय झाला तर यांना जर शिक्षा मी केली तर कदाचित पुढं परत निवडणुका घ्याव्या लागतील, सारखं लोकांना परत तो खर्च होईल, त्यापेक्षा बाबा हा पुढल्या वरच्या कोर्टात जा, आम्ही त्या शिक्षेला स्थगिती देत नाही. म्हणजे असं म्हणजे विविध प्रकारचे जे भाग असतात ते यांच्या पाठीमागं लागलेले आहेत हे माणिकराव कोकाट्याकडं. आता माणिकराव कोकाट्यांनी ते स्वतः वकील आहेत, ॲडव्होकेट आहेत, तेव्हा त्यांना त्या पळवाटा माहीत आहेत त्याच्यामधल्या. पण हे पहिल्यापासूनच जर असे एक व्यवस्थित काम करीत असले तरी कृषीमंत्री झाल्यावर सिन्नरचा जो विकास आहे की नांदूर शिंगोट्यापासून तो सगळ्या भागामध्ये ह्या रोडने जाऊन तर हा जो विकास आहे तो विकास करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सगळ्यात महत्त्वाची कामं केली पाहिजेत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अर्थात इकडं संगमनेरच्या तळेगाव दिघ्यापासून जो रोड येतो त्या रोडवरची गावं, त्यानंतर इथून तुमच्या करेघाटाच्या पुढं नांदूर शिंगोट्यापासून जो नाशिकच्या घाटापर्यंत जो रस्ता जातो सिन्नरचा, तसंच इतर वावी असो किंवा इतर जे गावं आहेत की दुसरे जे गावं की सिन्नरवरून शिर्डीला जो रस्ता जातो त्या भागातील गावे किंवा इतर जे सर्व गावे आहेत ह्या गावांचा पाणी पुरवठा, वाड्या वस्तीवर लोकांना एक जे आपल्या सरकारी योजना आहेत की मग त्या संजय गांधी निरापराध योजना असो किंवा वृद्धापकाळ योजना असो, लाडकी बहीण योजना असो किंवा इतर काही ज्या योजना आहेत, त्या योजना एखादी माणसं नेमून तसे लाभार्थी शोधून त्यांना देणं हे महत्त्वाचं होतं. ते सोडत असताना कृषी मंत्री काही वादग्रस्त विधानच करत बसलेत. आणि इथं काय झालं आहे की एक धनंजय मुंडे एक आपले अडून बसले कोणत्याही पद्धतीने, मी काय राजीनामा देणारच नाही, राजीनामा देणारच नाही. मग हळूहळू त्यांचे जे म्हणतात ना, जे पुरावे निर्माण झाले, पुरावेच नाही माझ्या विरोधामध्ये, मी काहीच करणार नाही, असं करत करत शेवटी ते आता आमदारकी जाण्याच्या तयारीत निर्माण झालेले आहेत. कारण त्यांच्या ज्या पत्नी आहे करुणा मुंडे, त्यांच्या बाजूना बरेचसे निकाल लागत आहेत. आता हे माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री जरी झाले तर सिन्नरचा विकास हा त्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये काही एक महत्त्वाची गोष्ट अशी काही नाही आहे. तर सिन्नरमधील पाण्याचा प्रश्न, सिन्नरमधील शेतीला पाणी मिळायचं आणि सिंचनाचा प्रश्न किंवा इगतपुरीच्या भागामधील हा जो भाग आहे, तर त्या भागाला जी सिन्नरची जी गावं आहेत लागून, तर त्या भागातील लोकांचे प्रश्न, आदिवासींचे प्रश्न, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हे सोडवणं हे महत्त्वाचं आहे. आणि निव्वळ मंत्रिपदाचीच वस्त्र झूल पांघरून आपले काही वक्तव्य करत राहायचं आणि लोकांनी त्यांच्यावर टीका करायची, हे काय माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भामध्ये शोभत नाही. कारण ते उच्च शिक्षित आहेत आणि वकील पण आहेत. म्हणून हा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये. आता पुढं जर निवडणूक झाली यानंतर, कारण 2019ला हे जे मतदारसंघ आहे या सर्व मतदारसंघाची पुनर्रचना होण्याची शक्यता जवळजवळ निर्माण झाली आहे. कारण लोकसंख्या वाढली, त्यानंतर पूर्वीचे जे मतदारसंघ होते की हा यासाठी राखीव, तो त्यासाठी राखीव, आणि तसंच मतदारसंघाच्या ज्या सीमा आहेत त्या देखील कमी जास्त होऊ शकतात. म्हणजे हा भाग दुसऱ्या मतदारसंघामध्ये जाऊ शकतो किंवा हा भाग तिसऱ्या मतदारसंघामध्ये जाऊ शकतो. म्हणजे हाही भाग महत्त्वाचा त्याच्यामध्ये. आणि हा महत्त्वाचा जो भाग आहे नाशिक जिल्ह्यामधील, तर नाशिक जिल्ह्यातले स्वतः जे आमदार आहेत तर त्यांच्या एकंदरीत मतदारसंघावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता फार मोठी आहे. म्हणून हे माणिकराव कोकाटे हे सध्या सदैव चर्चेत जरी राहिले असले तरी एक आणि मंत्रिपद जरी त्यांनी मिळवलेलं असलं असं तर त्यासाठी काय करामती किंवा काय युक्त्या प्रयुक्त्या त्यांनी केलेल्या आहेत किंवा त्याच्यामधले साधे मार्ग किंवा गुप्त मार्ग वगैरे करून त्यांनी मंत्रिपदापदी ते आहेत आणि त्यांना खातंही चांगले मिळाले. कारण हे कृषी मंत्री हे नाशिक जिल्ह्याचे पूर्वी भाऊसाहेब हिरे होते 1954-56पर्यंत, 56 द्वैभाषिकामध्ये. तर द्वैभाषिकामध्ये यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाल्यापासून मग यशवंतराव भाऊसाहेब हिरे काय त्यावेळेस नव्हते, पण 52पासून ते कृषी मंत्री होते. मग त्यांनी कुळकायदा केला, त्यांचं नाव इतिहासामध्ये अमर आहे. तसं काहीतरी मोठं कृती करणं हे महत्त्वाचं आहे. माणिकराव सिन्नरच्या विकासासाठी प्रयत्न करा. गावा खेड्यावर वाडी वस्तीवर पाणी, रस्त्याची व्यवस्था करा. ज्या आया बहिणी आहेत आपल्या सर्वसामान्य, मग त्या आदिवासी आहेत, सर्वसामान्य आहेत, त्यांच्या डोक्यावरचा हंडा उचलून प्रत्येक गावामध्ये एक पाणी पुरवठा योजना, जलयोजना ती सुरू करा. म्हणजे अशा पद्धतीच्या अनेक लोकांच्या मागण्या आहेत आणि लोक बोलत असतात. परंतु इथं महत्त्वाची गोष्ट आली की आम्ही ज्यावेळेस प्रत्येक माणसाकडे जेव्हा एक बोलायला जातो आपलं माईक घेऊन, त्यावेळेस हे लोक स्पष्टपणे असं सांगत असतात, आम्ही बोलणार नाही, आणि माईक पिशवीत ठेवला की लगेच हे लोक आपलं तोंड सांगत असतात. म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. हे लोक थोडेसे दबावाखाली आहेत किंवा ते घाबरतात, नको बाबा आपल्या गावाचं नाव जाईल, माझं नाव जाईल आणि मला विचारणा केली जाईल. म्हणजे हा एक मुद्दा अजून मी सर्वच संगमनेर असो, कोपरगाव असो, सिन्नर असो किंवा एकदम तिकडचं जालना असो, कुठल्या सगळ्या भागामध्ये महाराष्ट्राच्या जरी फिरलो तरी हा भाग कायमस्वरूपी आहे. मग ते तुमचं कुठलाही भाग असो, कोल्हापूरपासून तर चंद्रपूरपर्यंत, नागपूरपर्यंत सगळ्या भागामध्ये ही अशीच थोडीशी आमदारांची, खासदारांची, मंत्र्यांची थोडीशी दहशत किंवा एकांगीपणा दिसतो. कारण त्यामध्ये हे पोलीस खातं, महसूल खातं किंवा इतर जे वीज मंडळ वगैरे हे जवळजवळ त्यांच्या खात्याने, आमदार खात्याने त्यांच्या अखत्यारीतच वागतात. आमदाराचा फोन आला का लगेच वीज जोडणी मिळते, आमदाराचा फोन आला की लगेच त्यांना एक चांगल्या पद्धतीचं योग्य असं काही मिळतं. म्हणजे हा भाग सर्वात महत्त्वाचा आहे. आणि त्याला कारण असं आहे की हे आमदार साहेब मंत्र्याला सांगून किंवा मंत्री साहेब हे मुख्यमंत्र्याला सांगून आपली बदली करू शकतात. त्यांना ते एक वाक्य तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला गडचिरोलीला पाठवू का, गडचिरोलीला, कारण तुमची बदली केली तर मग तुम्हाला इथं सुखाने राहतात तर आमचं ऐका, नाहीतर मग आम्ही तुम्हाला गडचिरोलीला पाठवू. असं बहुसंख्य पोलीस खात्यामधील लोकांना किंवा इतर काही कृषी खात्यातील लोकांना देखील काही सांगितलेलं आहे. अर्थात कृषी खात्यामध्ये मध्यंतरी जे यांचा जो परंपरा आहे भ्रष्टाचाराची, ती माणिकराव मध्यंतरी खरं बोलले होते. कृषी खात्यात काय 350 कोटीचा तरी त्यांनी भ्रष्टाचार मान्य केला होता. पण लगेच सांगितलं अजित पवार यांनी की बाबा असं काही बोलायचं नंतर मंत्री झाल्यानंतर थोडंसं त्याला काही निष्ठा असतात आणि काही गोष्टी गुप्त ठेवायच्या असतात, त्या बोलायच्या नसतात. म्हणजे अशा पद्धतीचा तो भाग आहे. म्हणजे आणि हे यामध्ये अजित पवाराबद्दल किंवा इतर त्या सगळ्या लोकांबद्दल काय काय कोणी कोणी कशा कशामध्ये भ्रष्टाचार केले लोक बोलत असतात, परंतु ते सांगत नाहीत की मी या संदर्भामध्ये बोलतो. मग जनरली बोललो बाबा मला माहीत नाही, मग शेवटी त्यांचं असं होतं. कारण या भ्रष्टाचार करायला पुरावे असतात आणि हे पुरावे ह्या लोकांकडे नसतात, म्हणजे कारण त्यांचं बातम्यांमध्ये त्यांनी ऐकलेलं असतं किंवा लोकांनी काय त्यांना काहीतरी सांगितलेलं असतं, असं असतं, किंवा कोर्टाचं तसं काही नसतं. तर या संदर्भामध्ये हे माणिकराव कोकाटे हे जरी चांगले व्यक्ती असले तरी त्यांचं बोलण्यावर नियंत्रण नसल्यामुळं त्यांच्या संदर्भामध्ये असा एक भाग होऊ शकतो. तर त्यांनी कार्यतत्परता दाखवून मौनपणे, मौन राहून शांतपणे आपापल्या मतदारसंघाचा विकास जास्तीत जास्त करणं, रस्ते, पाणी, लाईट वगैरे सगळ्या पद्धतीचा, वीज, कृषी अशा सगळ्या पद्धतीचा जर केला तर मतदारसंघातील जनता त्यांना धन्यवाद देईल. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात मराठी लोक जास्तीत जास्त बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून एक कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.